असं
असं घ्या पहिल्यांदा.
हा.
या
अरे पकडावं लागेल ना.
हा,
चला, मी
करायचं सुरू.
चला घ्या, सुरू करा.
मी करून टाकू.
या.
हा,
आज आपल्या सर्वांना माहिती आहे की ठीक आहे,
चला, रोल रोल. हा,
आज महाविकास आघाडीने हा निर्णय घेतलाय की आजच्या दिवसासाठी आम्ही जी आमदारांची शपथ असते ती घेतलेली नाहीये निषेध म्हणून. कारण एकंदर आपण पाहतोय राज्यात जे वातावरण असायला पाहिजे होतं, एखादं सरकार जेव्हा एवढ्या बहुमताने निवडून येतं तेव्हा वातावरण उत्साहाचं असतं, जल्लोष असतो, साजरं करत असतात सगळे. पण कुठेही जल्लोष दिसत नाही, कुठेही कोणी साजरं करत नाहीये. आणि मनात हाच प्रश्न पडतो जो आम्ही आधी पण विचारलेला होता की हे जे मॅन्डेट आहे हे जनतेने दिलेलं मॅन्डेट आहे की निवडणूक आयोगाने दिलेलं मॅन्डेट आहे, ईव्हीएमने दिलेलं मॅन्डेट आहे. मध्यंतरीच्या काळात आपण पाहिलं असेल, काँग्रेस असेल किंवा आम्ही सगळेच असू, आम्ही वेगळ्या वेगळ्या माध्यमातून निवडणूक आयोगाकडे आमचे प्रश्न उपस्थित केलेले आहेत, जे जनतेच्या मनातले प्रश्न आहेत ते देखील उपस्थित केलेले आहेत. आणि आम्ही राजकीय पक्ष म्हणून जेव्हा असे प्रश्न उपस्थित करतो, तसंच मारकडवाडी नावाचं जे गाव आहे तिथे देखील स्थानिक जनतेने मॉकपोल मागितला होता. मॉकपोलची पूर्ण तयारी झाली होती आणि हे सगळं निवडणुकीनंतर होतं, म्हणजे निकाल आले होते. तिकडे आपण पाहिलं असेल जिंकलेले जे उमेदवार आहेत, जे आमदार झालेले आहेत, त्यांनी देखील तिथे पाठिंबा दिला होता. कारण हा मॉकपोल जनतेच्या मनात देखील जो शंका आहेत ते उत्तर देणारं होतं. साधारणपणे बॅलेट पेपरवर किती कोण जिंकू शकतं आणि त्याच विरोधात ईव्हीएमवर कसं कोण जिंकू शकतं हे आम्ही अनेकदा दाखवलेलं आहे. मध्यंतरीच्या काळात आम्ही जे पोस्टल बॅलेट ह्याची मतं आणि ईव्हीएमची मतं ह्याच्यातली तफावत देखील दाखवली. पण काल परवाकडे आपण पाहिलं की नुसतं कर्फ्यूच नाही त्या गावामध्ये, तर कर्फ्यूच्याही पुढे जाऊन काल रात्री मला वाटतं काही अटका देखील सुरू झालेल्या आहेत, वीस जणांना अटका झालेल्या आहेत. आणि लोकशाही ज्या माध्यमातून आम्ही जिंकून आलो आहोत, बघा आम्ही सगळे जो आज निषेध करत आहोत, आम्ही काही हरलेले आमदार नाही आहोत, हरलेले उमेदवार नाही आहोत, आम्ही जिंकून आलो तरी देखील आमच्या मनात जी शंका ईव्हीएम बद्दल आहे, जी निवडणूक आयोगाबद्दल आहे, ही आज व्यक्त करत आहोत. आणि म्हणून आज आम्ही निषेध म्हणून शपथ घेत नाही आहोत. जनतेचा मान राखून, जनतेच्या मनात जे शंका आहेत त्याचा मान राखून आम्ही आज शपथ घेत नाही आहोत. महत्वाची गोष्ट हीच ठरेल की लोकशाहीचा जो लॉंग मार्च आहे, लोकशाहीचा जो आपण पाहत असाल एक मोर्चा आम्ही हाती घेणार आहोत, इथपासून सुरुवात होते. कारण लोकशाही चिरडण्याचं काम आधी देखील होत होतं. आपण पाहिलं असेल दोन हजार चौदा पासून हळूहळू जे चाललेलं आहे, इन्स्टिट्यूशन्स मारण्याचं काम चालू आहे. लोकसभेत जनतेने निकाल दिला, पण तोच निकाल चिरडण्याचं काम ह्या सरकारने करायचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्या विरोधात आम्ही असे पाऊल उचललेलं आहे. या पुढे मी ह्या बाजूला येतो. बोलेंगे बोलेंगे सब भाषा में बोलेंगे.
करते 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 सब सब भाषा में बोले. हाँ, सब सब.
विधानसभेचे निकाल लागले आणि अनेक ठिकाणी अनेक जणांच्या मनात खतखत सुरू झाली.
ह्या निकालावर महाराष्ट्राचा विश्वास बसेल कसा, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला. आणि त्यातनं मारकडवाडीने एक भूमिका घेतली की आपण पोलवरती मतदान घेऊया, बॅलेट पेपरवरती. बॅलेट पेपरवरती घेत असताना निवडणूक आयोग मध्ये आलं. आता निवडणूक आयोगाचं काम काय? निवडणुका संपल्यानंतर निवडणूक आयोगाचं काम काय? आणि जर मला माझ्या गावामध्ये बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यायची असेल तर त्याच्यात पोलिसांचा काय संबंध? तुम्ही हे घ्यायचंच नाही. का घ्यायचं नाही? आम्हाला टेस्ट घ्यायची आहे, आम्हाला महाराष्ट्राला दाखवून द्यायचं आहे काय खरं आणि काय खोटं. हे गावातल्या लोकांनी घेतलेल्या निर्णयावरती वरवंटा फिरवण्याचं काम जर लोकशाहीने निवडून आलेल्या सरकार करत असेल तर हे लोकशाहीने निवडूनच आलेले नाहीत. चौऱ्याहत्तर हजार मतं जास्त, पाच वाजताचं वोटिंग पर्सेंटेज वेगळं,
हजार नाही, चौऱ्याहत्तर लाख लाख.
चौऱ्याहत्तर लाख, पाच वाजताचं वोटिंग पर्सेंटेज वेगळं, नंतरचं वोटिंग पर्सेंटेज तेरा टक्क्यांनी वाढलंय. तेरा टक्के म्हणजे एकंदर मतदानाच्या वन फोर्थनी वाढवलंय. हे वन फोर्थ कुठने येतात? आणि मी साधा माणूस म्हणून सांगतो की निवडणुकीचं जे मशीन आहे, it is a simple calculator. One plus one plus one plus one पाच झाले, ते सहा होतातच कसे? त्याच्यामुळे हा जो काही मी हॅक म्हणणार नाही, पण ही जी काही निवडणूक आयोगाने अरेंजमेंट करून दिलेली आहे व्यवस्थित, त्या अरेंजमेंट बद्दल बोलावंच लागेल. आणि ह्या प्लॅनला उद्ध्वस्त करण्यासाठी जसं महात्मा गांधींनी जेव्हा मिठावरचा सत्याग्रह सुरू केला तेव्हा मिठावरती टाकलेला कर हा त्यांच्या समोर होता आणि चिमूटभर त्यांनी म्हणजे चिमटीत त्यांनी मीठ उचललं आणि भारताचा इतिहास बदलला. मारकडवाडी हे आधुनिक भारताच्या मार्ग बदलण्याच्या कामाला सुरुवात करेल. लोकशाही वाचवण्यासाठी एक पुढचं पाऊल असेल, कारण का पवार साहेब उद्या जात आहेत, त्याच्यानंतर राहुल गांधी येत आहेत आणि महाराष्ट्राच्या जनते जनता मनावर घेईल आणि हे सर्वकडे जर पसरलं तर आपल्याला अडचण होईल, म्हणून सरकार हे प्रकरण दाबू इच्छित आहे. तिथे अटकसत्र सुरू झालंय, पण आम्ही मारकडवाडीच्या लोकांना ग्वाही देतो की आम्ही सगळे आमदार जेवढी ताकद आमच्यात आहे तेवढी ताकद लावून मारकडवाडीच्या लोकांनी जो लोकशाही वाचवण्याकरता पुढाकार घेतला होता, आम्ही त्यांच्या बरोबर आहोत.
तू बोल, तू बोल.
ना ना या.
नाही नाही, यांना बोल, बोला बोला बोला.
अ, महाविकास आघाडीने आज जो निर्णय घेतला त्या संदर्भात अ, इथे चर्चा झालेली आहे, आपल्या पुढे विशद केलेला आहे. खरं तर अ, आपण पाहतोय की एवढ्या बहुमताचा आकडा पार करणाऱ्या सरकारला देशा आपल्या राज्यामध्ये जे वातावरण आपल्याला दिसायला पाहिजे, जो उत्साह, जो सणासारखा दिसायला पाहिजे, अजिबात कुठेच दिसत नाही. महाराष्ट्रामध्ये शोककळा पसरल्यासारखं वातावरण आहे. म्हणजे हा मॅन्डेट कोणी दिला? हा खऱ्या अर्थानं जनतेचा असता तर जनतेमध्ये हा उत्साह असता, परंतु तो दिसत नाही. याचा अर्थ आहे की कुठे ना कुठेतरी दाल में कुछ काला है असं म्हणायला किंवा दाळच काळी असं म्हणायला तिथे संशयाला पूर्णतः तिकडे स्कोप आहे.
डाळच काय.
अशा स्थितीमध्ये मारकडवाडीमध्ये ज्या लोकांनी एक ही जर निवडणूक स्वच्छपणे, पारदर्शकपणे आणि लोकांनी दिलेला जो मतदान आहे त्याप्रमाणे जर हे सरकार आलं असतं तर मारकडवाडीमध्ये जो काही विषय गावकऱ्यांनी घेतलेला आहे त्याला विरोध करायचं काही कारण नव्हतं. पण त्याला विरोध करायचं म्हणजेच की आपलं पितळ उघडं पडू नये, कदाचित हा संशय यामधून निर्माण होऊ शकतो. आणि हे सगळं आपण बघत असताना तिथे जो काही प्रकार सुरू आहे, धरपकड सुरू आहे, लाठीमार झालेला आहे, लोकांना मापकोलमधून परावृत्त करायचं काम सुरू झालेलं आहे. अरे मापकोल घेण्याचा अधिकार आहे गावकऱ्यांनी ठरवल्यानंतर. ऐंशी टक्के मतदान तिथे मिळालं, गाव अख्खा गाव विरोधात आहे, तर विरोधकांच्या किंवा तो तिथे आता निवडून आलेल्या आमदारांनी संशय व्यक्त केलाय. म्हणजे हरलेल्या आमदारांनी नाही, निवडून आलेल्या आमदारांनी तिकडे तो तिकडे मागणी केलेली आहे, त्यांनी समर्थन दिलेलं आहे. अशा वेळेस हे घाबरतायत, याचाच अर्थ कुठे ना कुठेतरी लोकशाही संपवण्यासाठी, लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम हे सुरू झालेलं आहे. म्हणून आज आम्ही सर्व सर्व आणि निवडणूक आयोगाने सुद्धा यामध्ये खरं तर पारदर्शकता ठेवली नाही, या संदर्भात अनेकांचा संशय आहे. या सगळ्यांच्या संदर्भात आज आम्ही महाविकास आघाडी आजच्या दिवस शपथ घेणार नाही. मारकडवाडीच्या गावकऱ्यांनी घेतलेल्या निर्णयाला पाठिंबा आणि या सरकार हे जे काही पाऊल सरकारने उचलले त्याला निषेध, यासाठी आज आम्ही बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला किंवा आम्ही आज बहिष्कार घालू आणि शपथ घेणार नाही असा निर्णय महाविकास आघाडीने घेतलेला आहे.
हिंदी में बता दी, हिंदी में बताइए प्लीज, आज क्यों आपने बहिष्कार किया है?
मी थोडं मराठीत पहिले सांगतो की मताचा अधिकार हा लोकशाहीतला सगळ्यात महत्वाचा व्यक्ती स्वातंत्र्यातला भाग आहे.
पण आता निवडणूक आयोगाच्याच माध्यमातून मशीन हॅक करतात की आपण जे शहात्तर लाख मतं या अंधारात त्यांनी मारून घेतली, या सगळ्या माग मोठं गुपित आहे. दाल में काला आणि डाळच काळी आहे.
कुणाबरोबर उपमुख्यमंत्री म्हणून काम केलं नाही मी.
आणि मताचा अधिकार जेव्हा गायब.
मी जर अतिशय दोषी असतो, भ्रष्टाचारी असतो तर का बाकीच्यांनी माझ्याबरोबर कामच केलं नसतं, मला ही पदच मिळाली नसती. आज हा निव्वळ तो वेळेसचा राजकीय म्हणजे राज, राजकीय भूमिकेतनं मला अडचणीत आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. मला माझं मन सांगत होतं की आपण आपली भूमिका जिथं न्याय मागायचा आहे तिथं आपण न्याय मागू शकतो आणि मी तो न्याय मागत होतो आमच्या वेगवेगळ्या
दादा, इनकम टैक्स ने आपकी प्रॉपर्टी रिलीज की है, उसको लेके अपोजिशन सवाल उठा रहा है. दादा, हिंदी में, दादा, हिंदी में.
आता आता थांबरे, आता मी काहींशी बोललो तर त्यांनी मला असं सांगितलं, मी त्यांना म्हणालो काही जण माझे आता सगळेच ओळखीचे सदस्य आहेत, तर ते म्हणले आजच्या दिवस आम्ही ते थांबणार आहे. आता मी दीड वाजता मी मुख्यमंत्री दिलीप वळसे पाटील आणि अजून एक आज एके काही राज्याचे विरोधी पक्ष नेते असणारे, एके काही राज्याचे मंत्री असणारे, विरोधी पक्ष नेते, असे अनेक पद आमच्या पक्षाचे एकेकाळी प्रांताध्यक्ष असणारे सिनियर नेते मधुकरराव पिचड साहेबांचं दुःखद निधन झालेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं दर्शन घेण्याच्या करता आम्ही आता दुपारी जातोय आणि परत लगेचच परत त्या ठिकाणी येतोय. मी एक बरेच वर्ष मला वाटतं त्यांच्या सात टर्म झालेले आहेत. अकोले विधानसभा मतदारसंघ नगर अहिल्यानगरमध्ये जो आहे त्या भागाचं त्यांनी अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलं. एक आदिवासी समाजाचा नेता म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम केलं. महाराष्ट्र सरकारमध्ये अनेक मुख्यमंत्र्यांच्या बरोबर एक सिनियर मिनिस्टर म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलं. भाजप शिवसेनेचं सरकार असताना आम्ही त्यांच्या नेतृत्वाखालीच, आम्ही त्यावेळेस काँग्रेसमध्ये होतो, एकत्र काँग्रेस होती, ते विरोधी पक्ष नेते म्हणून आमचे सभागृहात होते. त्यावेळेस त्यांनी आम्हाला सगळ्यांना सांभाळून घेतलं होतं. आर आर पाटील, जयंत पाटील, दिलीप वळसे पाटील, आम्ही सगळेजण त्यावेळेस तसे नव नवे होतो, परंतु ते अनेकदा वेगवेगळ्यांना भाषणं करायला द्यायचे. असं एक व्यक्तिमत्व होतं. परंतु काळाच्या नियतीच्या पुढं तुमचं माझं कोणाचं काही चालत नाही. काल त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे. मी ट्विट पण केलेलं होतं. मी आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या परवे कुटुंबियांना परमेश्वराला प्रार्थना करतो की या दुःखातनं पुन्हा एक उभं राहण्याची त्यांना ताकद मिळो, अशा प्रकारची परमेश्वराची प्रार्थना देखील करतो आणि त्यांना श्रद्धांजली पण अर्पण करतो.
हिंदी में दादा, मंत्रिपदाच्या बाबत प्रॉपर्टी रिलीज की है इनकम टैक्स की.
एकानी विचारा, एकानी एकानी.
अरे हिंदी में तो होने दो.
कशाच्या मंत्रिपदाच्या? आज आणि उद्या आमच्या सगळ्या शपथा होतील. परवा दिवशी दहा वाजे नाही, उद्याच दहा बारा वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज भरायचा आहे स्पीकरचा, तो आम्ही भरू तिन्ही पक्षाच्या महायुतीच्या वतीनं, आमच्या सगळ्या घटक पक्षांच्या वतीनं. ते आज आता संध्याकाळी आम्ही कदाचित बसू किंवा आता जाताना पण त्याच्याबद्दलची चर्चा होईल. मागेही चर्चा त्याच्याबद्दल झालेली आहे आणि बहुतेक ते बिनविरोधच निवडून येतील, कारण दोनशे बत्तीस पस्तीस जागा आहेत.
दादा, सध्या चर्चा सुरू आहे, दादा फार आनंदी दिसतात, पण
नाही नाही, ते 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 सगळं झाल्यानंतर आमचा प्रयत्न आहे की सोळा पासून नागपूरचं अधिवेशन घेण्याची शक्यता आहे, ते ठरेल सगळ्यांचं मिळून, परंतु ते सोळा पासून झालं तर त्याच्या आधी एकदा मंत्रिमंडळ विस्तार झाला पाहिजे, कारण जरी प्रश्न उत्तराचे तास घेतले गेले नाही तरी बाकीचे बिलं ह्यावेळेस आमची बरीच आहेत, आम्हाला बिलं काढायची आणि बाकीचे पण काही कामकाज असतं.
राष्ट्रवादीच्या वाट्याला किती येतील?
आता आम्ही तुम्हाला ज्यावेळेस शपथा होतील ना त्याच वेळेस सांगू, जरा तुम्हाला तोपर्यंत आम्ही.
बरं दादा, दादा एक चर्चा आहे सध्या की शपथविधीनंतर दादा फार आनंदी दिसतात, पण तितके आनंदी इतर सहकारी दिसत नाही, शिंदे दिसत नाही, त्यांना काही सल्ला आहे?
दादा हिंदी, दादा हिंदी में, दादा हिंदी में जानना चाह रहे, हिंदी में तो एक आध सवाल हो.
नाही रे बाबा, सगळेच आनंदी दिसतात. आता तुम्ही प्रश्न विचारताना सगळे हसरे दिसतात का? काही नसतात, काही असतात, असं काही नाहीये. आपण कृपा करून त्याच्यातनं गैरअर्थ गैरसमज करून घेऊ नका. आमची आमची सुरुवात चांगल्या पद्धतीनं चाललेली आहे. आम्हाला पाच वर्ष चांगल्या प्रकारे कारभार करायचा आहे.
दादा ईवीएम को लेके, दादा हिंदी ईवीएम को लेके, दादा ईवीएम को लेके विरोधी पक्ष के एमएलए हैं वो शपथ नहीं लेंगे, क्या कहना चाहेंगे दादा हिंदी में?
अरे नाही रे बाबा, अभी आज जो अपोजिशन वालों ने वॉकआउट किया है उनका कहना है कि ईवीएम के बारे में किया है, हमें पता नहीं, लेकिन आप जैसे मीडिया के लोग ही बोलते हैं कि कोई ईवीएम के बारे में हुआ है, कोई बोलता है और किसी कारण हुआ है. वैसे तो मैंने पहली दफा देखा है, आ, चुनाव हुआ है, लोगों ने वोटर ने जीत के दिया है, और अभी यहाँ वॉकआउट करके कुछ होने वाला नहीं है. अगर उनको कुछ करना है तो इलेक्शन कमीशन के सामने जाना चाहिए. इलेक्शन कमीशन के तरफ से उनको अगर ऐसा लगा कि हमें न्याय नहीं मिल रहा है तो उन्होंने कोर्ट की स्टेप वहाँ वहाँ जाना चाहिए. ऐसा उनका काम है, नहीं ऐसा उनका उन्होंने काम करना चाहिए. लेकिन वहाँ सीनियर कोई भी नहीं थे अंदर, आ, अ, मैंने जब वो बाहर जाते थे तब मैंने पूछा कि क्यों जा रहे, लेकिन सीनियर कोई नहीं था, इसीलिए किसी ने बताया नहीं कि क्या कारण है. खाली उन्होंने बताया कि हमें बताया गया है कि अभी वॉकआउट करना है, इसीलिए हम बाहर जा रहे हैं.
आपकी जो प्रॉपर्टी अटैच थी इनकम टैक्स में, जो अपोजिशन के लीडर हैं वो उसके ऊपर सवाल उठा रहे हैं, वो रिलीज कर दी गई है इनकम टैक्स की तरफ से, क्या
आपने शपथ लिया, उसके बाद रिलीज कर दी गई, ऐसा विरोधकों का कहना है.
उसके बारे में नो कमेंट्स.
नहीं, पण दादा, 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 ये बात
मराठीमध्ये आपने मराठी
नो कमेंट्स, मेरा अधिकार है ना.
दादा, दादा, ये बात है कि भाजपा की वॉशिंग मशीन कही जाती है. संजय राउत बोल रहे हैं कि यही तो भाजपा की खासियत है कि भाजपा के साथ जाने के साथ क्लीन होते हैं.
मैं भाजपा के साथ कब गया हूँ? कब गया हूँ बोलना. डेढ़ साल हो गया, तो डेढ़ साल क्या क्या हुआ? कुछ भी अगर उन्होंने जो भी एलिगेशन किया वो सच ही उसमें सच मानना पड़ेगा, ऐसा नहीं है. हर एक को अपील करने का अधिकार है और उन्होंने डिसीजन दिया है.
पर ये आपको जानबूझकर बदनाम करने का षड्यंत्र लग रहा है आपको?
मुझे उसके बारे में कुछ नहीं बात करनी है. Thank you very much.
Rupali madam, Rupali madam.
मी
मी महेश विजया प्रभाकर चौगुले विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष प्रार्थना करतो की शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. भारत माता की जय. जय श्रीराम.
श्री अजय चौधरी, श्री संग्राम जगताप, श्री संतोष दानवे, श्री किशोर पाटील.
दोन मिनिट. मी काय म्हणतो माहिती आहे की राज्यपालांना आता मला परत इथे घ्या. या. मी
मी संतोष रावसाहेब पाटील दानवे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेतले आहे घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री संग्राम जगताप, श्री संतोष दानवे, श्री किशोर पाटील, डॉक्टर राहुल पाटील.
मी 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 किशोर नर्मदाबाई धनसिंग पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री संजय पोतनीस, श्री आकाश फुंडकर, श्री अतुल भातखळकर, डॉक्टर पंकज भोयर.
मी
मी संग्राम पार्वती अरुणकाका जगताप विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय श्रीराम.
श्री किशोर पाटील, श्री संजय पोतनीस, श्री आकाश फुंडकर, श्री अतुल भातखळकर.
मी
मी अतुल दत्तात्रय भातखळकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. भारत माता की जय.
डॉक्टर पंकज भोयर, श्री सुरेश भोळे, श्री तानाजी मुटकुळे, श्री समीर मेघे.
मी
मी पंकज कांचन राजेश भोयर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय श्रीराम, जय शिवराय.
श्री सुरेश भोळे, श्री बंटी भांगडिया, श्री तानाजी मुटकुळे, श्री समीर मेघे.
मी
मी सुरेश कमलाबाई दामू भोळे उर्फ राजूमामा विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आले असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नती राखील आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल.